कॉन्फिडन्स गेलेला की मी ज्या चुका केल्यात त्याच्यामुळे महाराष्ट्राने एक्सेप्ट केलंय, पण ते मला मत देताना विचार करतील.
बिग बॉसमध्ये सुद्धा लोकांना तुला पाहून असं वाटत होतं की नाही, ही खलनायिकाच आहे. शोमध्ये ॲक्टिंग करावी असं काही गेम प्लॅन ठरवून गेली होती?
बुजून वागणं चुकीचं होतं. मला कळत होतं मी चुकीचं वागते, तरी पण मी ते वागवत. रियालिटी शो आहे, इथे तुम्ही रिअल वागा.
ही ॲक्टिंगच केली, चांगलं वागण्याची ही ॲक्टिंगच केली.
तुमच्या हातात चहा आणून देईन, मला माहिती तुम्ही 5व्या मिनिटाला माझ्या मागून बोलाल.
पॅडी दादांचा जेव्हा मी इंटरव्ह्यू घेतला तेव्हा ते असं म्हणाले की जान्हवीने वर्षाताईंना गुंडाळलं.
होता ना, तुम्ही करा. आहे कोणाच्यात हिंमत? आहे कोणाच्यात तेवढं करण्याची सहनशक्ती आहे का? किती इमोशनल आहे, तिला कुठल्या गोष्टीने आपण इमोशनली ब्लॅकमेल करू शकतो, हे मला सगळं माहिती आहे. निकीचं हे करून माफी मागितली की माझ्यामुळे जर तुम्हाला कोणाला त्रास झालाय मला माफ करा. पण
नमस्कार, KalaKattaमध्ये मी भावना शिंदे तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. बिग बॉस मराठीचं यंदाचं पर्व खूपच गाजलं, ते वेगवेगळ्या स्पर्धकांनी त्यांच्या हटके स्टाईलनी, आणि त्यातलीच एक स्पर्धक, आपली लाडकी स्पर्धक janhavi killekar आपल्यासोबत आहे. क्वीन, काय कुठला टास्क क्वीन खरं तर, आणि शेवटी तिने प्रूफ केलं की मी आहे. कमाल खेळून गेलीस जान्हवी, खूप खूप स्वागत आहे. कशी आहेस?
मी मस्त, एकदम मजेत, खुश आहे.
आणि काय म्हणू आपण की शेवट असावा तर असा, कारण बऱ्याचदा ना बरेच स्पर्धक प्रेक्षक काय विचार करतील आपल्याबद्दल की आपण पैसे घेतले हा विचार करून ती बॅग नाही उचलत, पण तू उचललीस.
हो हो, मीही प्रेक्षकांचा पण विचार केला, मी खूप विचार केला की काय करू, पण ना माझ्याकडे व्हॅलिड रिझन होतं. माझ्या ज्या मनातल्या भावना होत्या ज्या मी शेवटी व्यक्त केल्या की कुठेतरी माझा कॉन्फिडन्स गेलेला की मी ज्या चुका केल्यात त्याच्यामुळे महाराष्ट्राने एक्सेप्ट केलंय, पण ते मला मत देताना विचार करतील, विचार करतील.
बरोबर.
सो तो एक डिसिजन ते म्हणून अजून एक प्रायश्चित्त म्हणून मी ते बजर वाजवलं. हे रिझन दिलं आणि महाराष्ट्राला ते पटलं आणि ते महाराष्ट्राने उचलून धरलं. ह्याच्यासाठी मी स्वतःला प्राऊड फील करते की माझा डिसिजन चुकला नाही. शेवटचा गेम मी खेळले, तो टास्क होता बिग बॉसने दिलेला,
खेळले खरंच. आणि काय म्हणू, त्यात तुझंच नाव होतं, त्यामुळे तो अगदी बरोबरच डिसिजन
परफेक्ट होता. म्हणजे तेव्हा मला वाटलं की वा जान्हवी किंवा असं मी स्वतःला शाबासकी दिली की कमाल यार, खेल गई तू, असं झालं ते.
पण जान्हवीला आम्ही ना वेगवेगळ्या मालिकांमध्ये खलनायिकेच्या भूमिकेत बघितलं, पण काय म्हणू आपण, जेव्हा जेव्हा खलनायिका असते ना, त्यांचं प्रेक्षकांना असं वाटतं की ही खलनायिकाच आहे खऱ्या आयुष्यात.
खलनायिकाच आहे खरं आयुष्यात.
पण बिग बॉसमध्ये सुद्धा लोकांना तुला पाहून असं वाटत होतं की नाही, ही खलनायिकाच आहे. आणि तू असंही म्हणताना दिसली की मी 50 दिवस अभिनय केला, पण रियालिटी शोमध्ये ॲक्टिंग करावी असं काही गेम प्लॅन ठरवून गेली होती की घरातली सिच्युएशन?
50 दिवस अभिनय केला असं मी काय नाही बोलली. मी म्हटलं काही गोष्टी ठरवून केल्या, काही गोष्टी ठरलेल्या होत्या, जसं ताईंना त्रास देणं वगैरे, ह्या गोष्टी ठरवून केलेल्या.
भांडणंही कोण अभिनयात नाही करत. माझं वागणं चुकीचं होतं मी म्हटलेलं.
संगत.
हां, मला जाणून बुजून वागणं चुकीचं होतं. मला कळत होतं मी चुकीचं वागते तरी पण मी ते वागत होते. तो अभिनय नव्हता पण ते वागत होते मी तसं. त्याच्यामुळे ते चुकीचं होतं ते सगळं. आणि नशीब बिग बॉसनी मला वेळेच सावरलं आणि जेलमध्ये टाकलं, तेव्हा ते रिअलायझेशन झालं ते नाही यार, हा रियालिटी शो आहे, इथे तुम्ही रिअल वागा, इथे रियालिटी दाखवा तुमची.
येस.
मग रियालिटी जान्हवी, रिअल जान्हवी अशी आहे.
पण तू जेव्हा जेलमधून बाहेर आलीस बिग बॉसच्या घरात, तेव्हा तेही वागणं प्रेक्षकांना असं वाटत होतं की आत म्हणजे एक बोलू ना आपण, एखाद्यावर शिक्का बसतो तर तो मोडून खोडून टाकण्यासाठी खूप मेहनत करावी लागते. त्या प्रेक्षकांना काय सांगशील तू, जे बोलतात की ती जान्हवीने ही ॲक्टिंगच केली, चांगलं वागण्याची ही ॲक्टिंगच केली?
हो, बऱ्याच लोकांनी त्या गोष्टीतही ट्रोल केलं मला की या ताईंचे पाय दाबणं नाटक आहे, हे नाटक आहे, ते नाटक आहे. घरातल्यांनी मला जज केलं, घरातले लोक म्हणजे बिग बॉसच्या घरातले कंटेस्टंटनी मला जज केलं. म्हटलं मग या या तुम्हाला बारीक गोष्टी नाटक वाटतात, मग जेव्हा तुमच्यासाठी मी सगळं जेवण बनवते तेव्हा नाही तुम्हाला नाटक वाटत? तुम्ही जेवायला बसल्यास तुम्हाला येऊन वाढते ते नाही नाटक वाटत? तुम्ही ग्रुपनी बसलात, बी ग्रुप तुम्ही बसला असता, तुमच्या सगळ्यांसाठी मी चहा बनवून आणून देते तुमच्या हातात, तेव्हा नाही नाटक वाटत? मग नाटक मग काय मी अख्खा दिवस नाटकच करत बसू? म्हणजे रिअल जान्हवी आहे की नाही, काही आहे की नाही? आणि मला काय मिळणार आहे? मी तुम्हाला आता तुमच्या हातात चहा आणून देईन, मला माहिती तुम्ही 5व्या मिनिटाला माझ्या मागून बोलाल,
बरोबर.
मला काय फायदा आहे? मला काहीच फायदा नाहीये. पण मी करते कारण की ही जान्हवी आहे. जान्हवीला आवडतात माणसं एकत्र बसलेली, गप्पा मारलेली, त्यांच्यासाठी काहीतरी छान बनवणं, त्यांच्यासाठी काहीतरी बनवून आणून देणं. सो ती जान्हवी आहे. मग फेक वाटेल, मग सगळ्याच गोष्टी फेक वाटतात. जर ताईंचे पाय दाबणं फेक वाटतंय, मग ह्या गोष्टी पण फेक आहेत असं समजा ना.
बरोबर.
असं माझं म्हणणं होतं तेव्हा. तेव्हा त्यांच्या कोणाकडे काय उत्तर नव्हतं या माझ्या प्रश्नाला.
नक्कीच. आणि हे पाय दाबण्यावरूनच मला सांगायचं आहे की पॅडी दादांचा जेव्हा मी इंटरव्ह्यू घेतला तेव्हा ते असं म्हणाले की जान्हवीने वर्षाताईंना गुंडाळलं या म्हणजे गुरफटवलं या सगळ्या गोष्टींमध्ये, गोड बोलून, पाय चेपून वगैरे. आणि मी वर्षाताईंनाही विचारलं की जान्हवीचं पाय दाबणं, तुमची मालिश वगैरे करून देणं हे सगळं खोटं होतं का? तर त्या म्हणाल्या की नाही, त्यांनी खूप कौतुक केलं तुझं माझ्या इंटरव्ह्यूमध्ये. तू काय सांगशील की काय मनात होतं की नाही आपण चुकलोय तर आपण प्रायश्चित म्हणून पाय दाबून देऊ वगैरे, हे सगळं मनात होतं तुझ्या?
नाही ते आता आधीचा जो प्रश्न आहे त्याचं उत्तर तर ताईंनीच दिलं तुला.
हो.
ज्या माणसाच्या समोर त्या माणसाला तर कळायला पाहिजे ना की नाटक करते म्हणून. जर त्यांना ताईंना कळलं की नाही ही खरी आहे, तर मग पॅडीदादांच्या प्रश्नाचं उत्तर तेच होतं, जे खरं तर ताईंनीच देणं अपेक्षित होतं. मी कितीही उत्तर दिलं तरी ते फेकच वाटणार त्यांना, ते चुकीचंच वाटणार. आणि स्वाभाविक आहे, एखाद्याला ती गोष्ट फेक वाटणं हे स्वाभाविक आहे, पण त्याला ती फेक वाटते म्हणून मी ती करूच नये हे मला पटत नव्हतं.
आणि त्याच्या मागे प्रायश्चित्त हा प्रकार होता, गिल्ट हा प्रकार पण होता, पण ह्याच्यातून मला लोकांना सिम्पती गेन काही करण्याचं इंटेन्शन नव्हतं. It's not sympathy gain. ताईंशी भांडण्याच्या आधीही ताईंचे पाय दाबत होते मी, हे ताईंनी सांगितलं असेल.
हो, सांगितलं.
तेव्हाही दाबत होते, नंतरही दाबले. माझ्यात काही बदलण्याला लोकांच्या बघण्याचा दृष्टिकोन बदलला, तेव्हा ते हायलाईट नाही झालं. पण मी भांडल्यानंतर त्या गोष्टी हायलाईट झाल्या की आता ही पाय दाबून, पण मला नाही फरक पडला. जर त्या बाईला त्रास होतोय, त्यांचं वय आहे का आज, तरी पण त्या टास्क खेळतायत, करतायत सगळं, त्यांचे पण पाय त्यांची ही बोटं दुखायची ग, आणि सतत सांगायचे की ही बोटं दाब, प्रेशर त्यांना ते सहन होत नव्हतं आणि त्यांना ते वाकून स्वतःला करता येत नव्हतं. मग मी करून दिलं. मग तुम्ही मला नावं ठेवताय ना, तुम्ही करा. आहे कोणाच्यात हिंमत? आहे कोणाच्यात तेवढं करण्याची सहनशक्ती आहे का? करू शकता? मग मला नाही बोलायचं. जी नावं ठेवणारी माणसं आहेत ना, आता ती बाहेर आली आहे मी, तरी नावं नाही घेते. तुम्हाला नावं ठेवलीत ना मागून, मग तुम्ही केलं का? त्या बाईचे पाय दुखत होते, तुम्ही दाबून दिलेत का? नाही ना. मग मी दाबून दिले, मग काय चुकलं? मग तुम्ही करा सेवा. नाही करू शकत ना, मग मला नाही बोलायचं. एवढंच माझं म्हणणं आहे, मला नाही बोलायचं. मग
नक्कीच. पण घरात निक्की आणि तुझी जी भांडणं पाहायला मिळाली, आधी मैत्री मग भांडणं, मग शेवटी शेवटी तुमच्यात मैत्रीही नाही दिसली, भांडणंही नाही दिसले, एक लिमिटेड होतं.
लिमिटेड. हो हो
बाहेर आल्यावर निक्कीशी मैत्री करायला किंवा ती मैत्री टिकवून ठेवायला आवडेल का?
हो, आवडेल, खूप आवडेल. ती मैत्रीण म्हणून खूप चांगली आहे. बिग बॉसमध्ये जे काही वागली तो तिचा गेम होता, पण ती खऱ्या आयुष्यात असं असेल असं मला नाही वाटत. ती खूप चांगली मुलगी. तिचं तिच्या आईबाबांशी असलेलं बॉन्डिंग ह्याच्यावरून कळतं ना एखादी मुलगी कशी असू शकते. बिग बॉसच्या घरात ती जे काही करत होती हा गेम होता तिचा. तिची ह्या गेमशी डील करण्याची ही पद्धत होती असं मी म्हणेन. कारण की अत्यंत हुशार मुलगी आहे ती. तिला माहिती आहे बिग बॉस हा गेम कसा खेळायचा, कारण की ती खेळून आलेली आहे. ती तर हिंदी खेळून आलेली रे, नाही का? त्याच्यामुळे तिचं डोकं येते, तिला माहिती आहे बिग बॉस हा गेम कसा डील करायचा, लोकांना कसं एंटरटेन करायचं हे तिला माहिती आहे. एक मुलगी म्हणून, एक मैत्रीण म्हणून ती खरंच चांगली आहे. कारण की मी तिला पर्सनली ओळखले, मी पर्सनली जाणले की तिला काय त्रास होतो, ती कशी आहे, ती पण किती इमोशनल आहे, तिला कुठल्या गोष्टीने आपण इमोशनली ब्लॅकमेल करू शकतो, हे मला सगळं माहिती आहे निकीचं. तिला तिचं मन तुटलं की ती रडते, तिला त्रास होतो, मला माहिती आहे. सगळे सगळे वीक पॉईंट्स मला माहिती आहेत, पण त्या वीक पॉईंट्सचा मी वापर नाही कधी केला, कधीच नाही. गेममध्ये कधीच नाही वापर केला. एखाद्याचे वीक पॉईंट्स कशाला हे करायचे?
बरोबर.
सो मला आवडेल तिच्याशी मैत्री करायला, म्हणजे आहेच मैत्रीण.
कंटिन्यू करायला.
नक्कीच. पण जान्हवी, तू बिग बॉसच्या घरात होतीस, तू तुझा खेळ खेळत होतीस, पण बाहेर तुझं कुटुंब होतं. मग तुझा नवरा असू दे किंवा जाऊ असू दे, सोशल मीडियावर त्यांनाही फार ट्रोल केलं गेलं. तुझ्या कानावर ते नक्कीच पडलं असेल. तुला काय वाटतं हे सगळं ऐकून?
मी घरी जाऊन माफी मागितली सगळ्यांची, अशी हे करून माफी मागितली की माझ्यामुळे जर तुम्हाला कोणाला त्रास झालाय मला माफ करा. पण कोणालाच राग नव्हता, कोणालाही त्रास झाला नव्हता. तो त्रास झाला ते त्यांनी सहन केलं, ते ट्रोलिंग सहन केलं सगळ्यांनी. पण एक कुठेतरी एक प्राऊड मोमेंट होती त्या सगळ्यांसाठी की तू यार इतकं सगळं करून आलीस, तू एवढं सगळं झेलून आलीस. सो ते सगळं गेलेलं निघून, तो त्रास, ते ट्रोलिंग सगळं निघून गेलेलं आणि ते हॅपी होते. पण माझं काम होतं त्यांची माफी मागणं, जे मी मागितले आणि त्यांनी मोठ्या मनाने ते सगळं स्वीकारलं. बस.
येस, नक्कीच. तर आता तुला मी निरोप घेते, कारण आता आपला वेळ कमी आहे, पण पुन्हा पुन्हा भेटू आणि पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.
Thank you so much. Thank you guys. Thank you.